अजून एक गोष्ट सांगितली होती, सांग. ओके, अजून तू सांग.
सकाळ आणि संध्याकाळी रोज जात आहे.
ओके, अजून एक गोष्ट तुम्ही मिस करताय, सांग. Yes, good. ठीक आहे, चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. दोन वेळा ब्रश करायचं. सांगा माझ्या मागे, दोन वेळा ब्रश करणार आम्ही. जेवण झाल्यानंतर गुळणी करणार, गोड कमी खाणार. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवणार आहे ब्रश कसा करायचा. आपण ब्रश करताना कसं करतो, असं घासतो ना जोर जोरात, तसं नाही करायचं, ते चुकीचं असतं. ठीक आहे, ब्रश करताना ब्रश असा पकडायचा आणि आपले दात आहे, ठीक आहे, ब्रश करताना असं वर खाली करायचं. आपण कसं करतो, असं जोर जोरात घासतो, ते दात आपलेच आहे ना की कोणाचे दुसऱ्याचे आहे? काळजी आपणच घेणार की नाही? ठीक आहे, तर मग ब्रश करताना असं हळू वर खाली वर खाली ब्रश करायचं आणि गोल फिरवायचं. ठीक आहे, पहिले एका बाजूने सुरू करायचं आणि मग दुसरी बाजूकडे जायचं. हे झालं बाहेरचं. आणि आतून ब्रश करताना आतले जे दात असतात त्याच्यामध्ये असं पकडायचं ब्रश करताना. ठीक आहे, कळालं?
हो.
कोण करून दाखवणार?
त्याबद्दल मी त्या गुलशन फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे आभार मानते. धन्यवाद.
हॅलो हॅलो, हा आलो मी जेवण घेतो.
आज गुलशन फाउंडेशनची टीम आपल्या शाळेत आली व त्यांनी आपल्याला खूप छान सल्ले दिले आणि त्या सल्ल्याचा तुम्ही सर्वांनी तो उपयोग करायचा आहे आणि त्यांचे आपण सर्वांतर्फे आभार मानित आहोत. धन्यवाद.
चल बघते चल.
डॉक्टर साहेब, डॉक्टर आले हे मॅडम आणि आपल्या ह्या मॅडम गाडेकर मॅडम आणि
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवाडी येथे गुलशन फाउंडेशन यांची टीम आली होती. यांनी आपल्या शाळेला 3 संगणक व 1 टेबल दिलेला आहे. यासाठी त्यांचं मी सर्व विद्यार्थ्यांकडून व शिक्षकांकडून आभार व्यक्त करते. Thank you.
म्हणजे कुणाचे तरी पैसे असे ऑटोमॅटिकली जातात, कळतच नाही कुणी घेतले कुणी काढले, काही कळत नाही. आपण एखाद्या माणसाला पैसे दिले तर ठीक आहे बाबा, त्या माणसाला आपण पैसे दिले आहेत, आपल्याला अजून मिळाले नाही आहेत तर आपण मानतो, पण आपल्याला माहीतच नाही आपले पैसे कोणी काढून घेऊन गेला आणि आपण अक्षरशः मूर्खासारखे मूर्ख बनतो. ते आपल्यालाच माहीत नाही आपल्या अकाउंटमधले पैसे आपल्या.
बोल बोल. ए शिवताई. अरे वा, अरे वा वा, एक्सलंट.
सदस्यांचे आभार मानते. धन्यवाद.
प्राथमिक शाळा धनगरवाडी येथे गुलशन फाउंडेशन यांची टीम आली होती. यांनी आपल्या शाळेला 3 संगणक व 1 टेबल दिलेला आहे. यासाठी त्यांचे मी सर्व विद्यार्थी.
ठीक आहे, बस आरामात.